तुला काडीची अक्कल आहे का? ये आईचं ठेव फोन.
नमस्कार पाटील.
अरे नमस्कार.
काय झालं काय?
हे आजकालचे पोरं जबाबदाऱ्याच घ्यायला नको. एक तर झालंय नवसनी, एकुलतं एक आहे, त्याच्यात असं वागतंय.
नवस पूर्ण केला होता का?
अहो नाही ना.
का?
अहो येडोबाला नवस केला होता की पोरग पहिली पास होऊ दे, त्याला टकला करून तुझ्याकडे घेऊन येतो. हे गायबाने पहिलीला पाच वेळेस नापास झालं.
मग?
मग काय, पहिली पास होऊ दे म्हणून परत नवस केला. असं करीत करीत आतापर्यंत पंधरा नवस झाले. पोरग ऑटोमॅटिक टकलं झालं, पण नवस काही फेडता आला नाही मला.
नाही, पण नवस केला तर तो फेडावा लागतो.
हा, तुम्हाला चांगला एक्सपिरियन्स आहे, मला माहिती ना. नवरा माझा नवसाचा पाहिलाय मी. चला ना गडे.
हो, पण आता नको ना गडे आहे.
नाही हो, चला ना गडेच ठेवायला पाहिजे होतं. कसं बघताना थोडासा इंटरेस्ट येतो.
तुझ्या
हे नाही, शांत. आता नवरा माझा नवसाचा टू आहे.
अच्छा, म्हणजे दुसरा नवरा.
नवरा तोच, नवस दुसरा.
अच्छा, दुसऱ्या नवऱ्याचा दुसरा नवस.
नाही, नवरा दुसरा नवस, न- नवसाचा दुसरा न- नवरा न-
अगं भक्ती, काय बोलतेस तू?
नाही नाही, माझ्या लक्षात आलंय आता.
हा, हा.
नवरा दुसऱ्याचा नवस दोन.
रे तुझ्या तर मी
ए शांत शांत बाकी.
हळू हळू.
अरे बाबा, टायटल आहे नवरा माझा नवसाचा टू. वीस सप्टेंबर पासनं जवळच्या चित्रपटगृहात जाऊन पहा.
एवढं मोठं टायटल.
तुझ्या
बघतो बघतो, काही नाही. चला येऊ का?
हा, या बाबा या.
All the best.
जा. बाकी आलंय त्यांच्या लक्षात.
वीस सप्टेंबर पासून जवळच्या चित्रपटगृहात बघा माझ्या नवऱ्याचा दुसरा नवस.
अरे गात पाण्या.